कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेमध्ये वैचारिक, पारंपरिक तसेच राष्ट्रीय उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरे होतात. गुरुपौर्णिमा दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी येथील गुरुजनांचा हृदय सत्कार केला आणि पुष्पगुच्छ देऊन गुरुजनांचा सन्मान करून स्वतःच्या उज्ज्वल भवितव्यासाठी गुरुजनांचे आशीर्वाद घेतले. सर्व शिक्षक वृंदांनी त्यांच्या गुरूंचे स्मरण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाखा व्यवस्थापक वल्लभ कुलकर्णी यांनी गुरूंची अनेक रूपे सांगितली. आनंद देशपांडे सरांनी गुरुचे महत्त्व गोष्ट रूपाने सहज शब्दात सांगितले. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी गुरूंबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षण व गुरूंचे आपल्या जीवनातले महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना समजल्याचा उत्साही भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. तांत्रिक प्रशिक्षणाबरोबर वैचारिक आणि सामाजिक जाण या निमित्ताने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटद्वारे केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्ञानेश्वर सुतार, विजयकुमार श्रीमल, सचिन पोवाडे, राजश्री सलगर, सुप्रिया मोरे, सूरज माने यांनी परिश्रम घेतले.